इकडे डेमो करतोय न्यूज पेपरचा कंदील बनवून आकाशात सोडणार आहे आम्ही. सो आता इकडे चाललंय आमचं काम. हे माझे दोन पार्टनर आहेत, ह्यांना काम सांगितलंय मी. ए व्यवस्थित पॅक करा तिथं मेन.
इथं लाव, इथं लाव. काडी पट्टी
आपण बघूयात उडतंय का ते.
धर ना.
आणि चारही कोपरे पूर्ण आहे ना असे स्ट्रेट कर,
टाईट बंद धर ह्या साईडने. हा धर.
चांगलं पॅक करा.
धर कात्री. हा हा धर. कट कर. गाठ बांध ना, बांधते ना. इथं कर, इथं कर.
हे बघ, ही माचीस घे आणि ते साहित्य दे माझ्याकडं. धर, त्याला उलट करा माई.
हम्म.
हा रात्रीच खेळ चाललाय आमचा, ते पण सिंहगड रोडवर चाललंय. हे बघा गाड्या पण जातात आहे ना, आम्ही ऑन रोडवर करतोय इथं एका साईडला.
काडी.
अगं ते उडल,
थांब थांब, तुला दोन, मला दोन. ए ए नाही, थांब, काडी दे.
मला पण दे ना एक, माझा पण जरा हातभार लागू दे.
आम्ही मेहनत केलेली आहे, थांब.
मीच सांगितलंय.
लगेच ह्याला पेट.
चारही साईडने पेटवा आणि साईडला व्हा.
अरे हे आपलं काही उडून.
पेटवा,
अरे माझ्या एका ह्याला नाही लागलं.
पेटलंय पेटलंय सगळीकडनं. सर फायनल आमचं यान उडतंय आता.
Yes yes.
Start.
मामी उडलं.
<laughs> हे बघ गेलं.
बाय.
ये सक्सेसफुल. बाय साऊ, आपलं इंजिन सक्सेसफुल झालं,
चंद्रयान फोर.
गेलं. <laughs> वाव.